नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का स्त्रियांकडून तुम्हाला हवं ते मिळवण्यासाठी तुम्ही आत्तापर्यंत एका वेगळ्याच मार्गावर असाल? तुम्हाला वाटत असेल की नशिबाचा भाग आहे, सुंदर दिसण्यावर अवलंबून आहे किंवा योग्य वाक्य बोलण्यावर आहे. पण माफ करा, तुमची निराशा होऊ शकते. खरं सांगायचं तर स्त्रिया पुरुषांना ज्या पद्धतीने प्रतिसाद देतात ती एक नक्की प्रणाली आहे आणि नव्याण्णव टक्के पुरुषांना त्याची कल्पनाच नसते. एकदा तुम्हाला ही प्रणाली समजली ना की तुम्हाला कधीही मनवावं लागणार नाही, कोणाचा पाठलाग करावा लागणार नाही किंवा नात्यात तडजोड देखील करावी लागणार नाही. माझ्यासोबत राहा, कारण मी तुम्हाला अखंड शक्तीचे रहस्य उलगडून दाखवणार आहे. स्त्रियांकडून तुम्हाला हवं ते जवळजवळ प्रत्येक वेळी कसं मिळवायचं, तेही कोणत्याही चालीरीतीशिवाय, खेळाशिवाय किंवा मूर्ख दिसल्याशिवाय. या चर्चेत काय पाहणार आहोत ते सांगते. मानसिकतेतील बदल ज्यामुळे तुमच्या तुमच्या गुंतवणूक करायला सुरुवात करेल. स्त्रियांची गुप्त भाषा ज्याला त्या नकळत प्रतिसाद देतात, तिला तुम्हाला हवं ते देण्यासाठी कसं प्रवृत्त करावं, तिला काहीही न मागता. सर्वात मोठी चूक जी कोणत्याही संवादात तुमची ताकद त्वरित संपवते. जर तुम्हाला सतत दुर्लक्ष किंवा स्त्रियांना तुमच्यासाठी वेळ काढा काढायला म्हणवावं लागत असेल तर लक्ष द्या, हा तुमच्यासाठीच आहे व्हिडिओ. नंबर एक, मागण्याऐवजी अपेक्षा ठेवा. मित्रांनो, बहुतेक पुरुषांना वाटते की स्त्रियांना भेटण्यासाठी किंवा त्यांना आपलंसं करण्यासाठी त्यांची परवानगी घ्यावी लागते. आपण बाहेर जाऊ शकतो का किंवा माझ्यासोबत फिरायला येशील का, असे प्रश्न विचारून तुम्ही नकळतपणे तिला असा संदेश देता की तिच्या हातात सर्व निर्णय घेण्याची शक्ती आहे, ती तुमच्यासाठी खूप मौल्यवान आहे आणि तिच्यासोबत वेळ घालवण्यासाठी तुम्हाला तिच्या होकाराची गरज आहे. तुम्ही तिच्या परवानगीची वाट पाहत आहात, जणू काही तिने हो म्हटल्याशिवाय तुम्ही काहीच करू शकत नाही. त्याऐवजी आत्मविश्वासाने खात्रीने बोला. उदाहरणार्थ, मी शुक्रवारी एका नवीन ठिकाणी जात आहे, तू पण ये, किंवा मी गुरुवारी मोकळा आहे, चला काहीतरी खायला जाऊया, असे स्पष्ट सांगा. यामध्ये ये, चला असे शब्द वापरल्याने तुम्ही स्वतःचा प्लॅन सांगता, ना की तिची परवानगी मागता. यातील फरक लक्षात आला का? तुम्ही तिला निर्णय घ्यायला सांगत नाही, तर तुमची योजना आत्मविश्वासाने मांडत आहात. स्त्रियांना असे पुरुष आवडतात जे निर्णय घेतात आणि पुढाकार घेतात, कारण हे दाखवते की तुम्ही नेतृत्व करणारे आहात, मागे लागणारे नाही. जेव्हा तुम्ही आत्मविश्वासाने पुढाकार घेता तेव्हा स्त्री एकतर तुमच्या नेतृत्वाचा आदर करेल आणि तुमच्यासोबत येईल किंवा ती तुम्हाला दुसरा पर्याय देईल. उदाहरणार्थ, मी शुक्रवारी येऊ शकत नाही पण शनिवारी येऊ शकते. जर तिने कोणताही पर्याय न देता सरळ नकार दिला तर याचा अर्थ ती तुमच्या तुमच्यामध्ये फारशी स्वारस्य नव्हती आणि तुमचा वेळ वाचला. अशा वेळी अनावश्यक प्रयत्न करण्यात वेळ वाया घालवू नका मित्रांनो. तुमच्या वेळेला आणि प्रयत्नांना तुम्ही महत्त्व द्या. सर्वात महत्त्वाचे, हे सर्व करताना तुम्ही गरजू आणि किंवा लाचार दिसू नका. जर तुम्ही मी शुक्रवारी बाहेर जात आहे, तू पण यायला पाहिजे असा मेसेज केला आणि तिचा प्रतिसाद आला नाही तर पुन्हा मेसेज करू नका मित्रांनो. तिच्या मागे लागू नका किंवा तिला पटवण्याचा प्रयत्न देखील करू नका. तुमची किंमत ओळखा आणि आत्मविश्वासाने पुढे जा. जी स्त्री तुमच्या प्रयत्नांची कदर करेल ती आपोआप तुमच्याकडे आकर्षित होईल. नंबर दोन, मित्रांनो, ज्या स्त्रीला भाषेचा प्रतिसाद देतात ती ती बोला. बहुतेक पुरुष स्त्रियांचे लक्ष वेधून घेण्यासाठी किंवा त्यांना प्रभावित करण्यासाठी फक्त माहितीवर किंवा वास्तविक गोष्टींवर अवलंबून राहतात. ते तिला माझी नोकरी चांगली आहे, मी एक चांगला माणूस आहे किंवा आपल्यात खूप साम्य आहे असे सांगण्याचा देखील प्रयत्न करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, स्त्रिया फक्त माहितीच्या आधारावर आधारावरती निवड करत नाहीत, तर त्या भावनांवर आधारित निवड करतात. त्यांना तुमच्यावर बायोडाटा किंवा तुम्ही किती चांगले आहात याची पर्वा नसते. त्यांना तुम्ही त्यांना कसं फील करता याची जास्त चर्चा असते. मग हे कृत्रिम न वाटता कसं करायचं यासाठी तुम्हाला उत्सुकता आणि भावना निर्माण करणारी भाषा वापरायची खूप गरज आहे. प्लेफुली चॅलेंज, खेळ खेळीमेळीने आव्हान द्या. स्त्रियांना स्त्रिया पुरुषांकडून नेहमी कौतुक आणि मान्यतेची अपेक्षा करतात, पण जेव्हा तुम्ही तिला हळुवारपणे आव्हान देता किंवा तिच्या मताशी थोडं वेगळं मत मांडता तेव्हा तुम्ही इतरांपेक्षा वेगळं दिसता. त्यामुळे तुम्ही तिला तुमच्याबद्दल विचार करायला भाग पाडले जाते आणि ती तुमच्यात अधिक रस घेते. उत्सुकता वाढवणारी विधाने करा. कंटाळवाणे प्रश्न विचारू नका. तू काय करतेस, तू कुठून आहेस किंवा तुला रिकाम्या वेळेत काय करायला आवडतं असे कंटाळवाणे प्रश्न, मुलाखतीसारखे तुम्ही प्रश्न विचारून तुम्ही तुमचं बोलणं नीरस करू नका. त्याऐवजी उत्सुकता निर्माण करणारी विधाने करा जी तिला विचार करायला लावतील आणि प्रतिसाद देण्यास प्रवृत्त करतील. उदाहरणार्थ, मला वाटतं तू अशी आहेस जी आतून खूप साहसी आहेस पण बाहेरून तर तू खूप शांत दिसतेस, किंवा तुझी बोलण्याची पद्धत बघता मला वाटतं तू लहानपणी खूप हट्टी असणार, किंवा तुला बघून वाटतं तू एकतर उत्तम स्वयंपाकी आहेस किंवा किचनमध्ये पूर्ण गोंधळ घालणारी. अशा विधानांमुळे तिला प्रतिसाद द्यावा लागतो. ती तुमच्या खेळात सामील होते आणि अचानक तुम्हीच त्यांच्या संभाषणाचे नेतृत्व करता.
नंबर तीन, तिला तुम्हाला हवं ते देण्यास प्रवृत्त करा. एखाद्या नात्यात नियंत्रण कोणाकडे असतं? जो मागतो त्याच्याकडे की जो देतो त्याच्याकडे? बहुतेक पुरुष स्त्रियांकडून त्यांना हवं ते मिळवण्यासाठी संघर्ष करतात, कारण ते फक्त घेण्यावर लक्ष केंद्रित करतात, तिला प्रेरित करण्याऐवजी. खरं सांगायचं तर स्त्रीला तुमच्यासाठी गोष्टी करण्याची इच्छा निर्माण करा. हेच मागचं त्यामागचं स रहस्य आहे. तिला काहीही मागण्याची गरज पडणार नाही. स्त्रिया त्यांना सहज मिळालेल्या गोष्टीकडे फारशा आकर्षित होत नाहीत, तर ज्या गोष्टी त्यांना मिळवण्यासाठी थोडा प्रयत्न करावा लागतो त्याकडे त्या जास्त आकर्षित होतात. स्त्रियांना तुमच्यासाठी गोष्टी करायला प्रवृत्त करणाऱ्या दोन मानसिक युक्त्या खालीलप्रमाणे मी तुम्हाला सांगते. नंबर एक, जेव्हा एखादी स्त्री तुमच्यासाठी प्रयत्न करते, मग ती तुम्हाला वेळ देत असो, तुमच्यासाठी काही करत असो किंवा तुम्हाला लक्ष देत असो, तेव्हाच तिला सकारात्मक तुम्ही प्रतिसाद द्या. म्हणजेच ती सहभाग दाखवत असेल तरच तुम्ही तुमची ऊर्जा दाखवा. जर तिने प्रयत्न कमी केले किंवा दुर्लक्ष केलं तर तुम्ही शांतपणे मागे हटा, तिच्या मागे धावू नका किंवा तिला मन वळवण्याचा प्रयत्न करू नका. यामुळे तुमची खरी किंमत कळेल. स्त्रियांना नेहमी तीच गोष्ट हवी असते जी त्यांनी गम गमवावी लागू शकते असं त्यांना वाटतं. त्यामुळे तुम्ही उपलब्ध असाल पण सहज मिळणारे नाही हे तिला तुम्ही जाणवून दिलंच पाहिजे. नंबर दोन, थेट काहीही मागू नका. त्याऐवजी असं काहीतरी म्हणा ज्यामुळे तिला स्वतः ती गोष्ट करायची इच्छा होईल. उदाहरणार्थ, तू खूप छान स्वयंपाक करतेस असं दिसतं, मला हे स्वतःच पाहायला हवं. त्यामुळे तुम्हाला ते आनंदाने हवं ते देईल, कारण तिला वाटेल की ती स्वतःहून करत आहे. नंबर चार, सर्वात मोठी चूक तिच्यासाठी स्वतःला सिद्ध करत राहणं. जर तुम्हाला एखाद्या स्त्रीला तुमच्याकडे आकर्षित करायण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतात तर तुम्ही आधीच हरला आहात. तुम्ही तिला मी किती चांगला आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करता, ती दूर गेल्यावर जास्त मेसेज करता किंवा तिला सतत संधी देण्याची विनंती करता. त्यामुळे तिचं स्वारस्य कमी होतं आणि कारण स्त्रिया अशा पुरुषांचा आदर करत नाहीत जे त्यांच्या लक्षासाठी सतत विनंत्या करतात. आदर संपला की आकर्षणही संपतं. या तीन गोष्टी लक्षात ठेवा. एक, संधी नियम. जर ती एक एकदा दूर गेली तर तुम्ही तिच्या पद्धतीला प्रतिसाद द्या, तिच्या मागे लागू नका. जर ती दोनदा दूर गेली तर समजून घ्या की तिचं स्वारस्य नाही आणि तुमचा वेळ तिच्या मागे वाया घालवू नका. नम गरजू वृत्ती सोडून द्या. स्त्रीला फक्त पिकमी एनर्जी दिसू नये. तिला असं वाटायला नको की ती तुमच्यावर उपकार करत आहे. तिला असं वाटायला हवं की तिने काहीतरी मौल्यवान मिळवलं आहे. स्वतःला एक उच्च मूल्यवान व्यक्ती सादर करा. मित्रांनो, हे अखंडतेची मानसिकता. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात स्त्रियांची कमतरता नाही. तुम्ही केवळ अशा स्त्रियांना तुमची ऊर्जा द्याल ज्या तुमची खरोखर कदर करतात आणि त्या त्यास पात्र देखील आहेत. ही मानसिकता तुम्हाला आत्मविश्वास देते. मित्रांनो, आता तुम्हाला माहीत आहे की नव्याण्णव टक्के पुरुष कोणत्या चुका करतात. या टिप्स फक्त डेटिंगसाठी नाहीत, तर त्या आत्मविश्वास आणि आत्ममूल्यवान असण्याबद्दल आहेत. आता वेळ आली आहे की तुम्ही हे ज्ञान फक्त वाचू नका, ऐकू नका, तर ते प्रत्यक्षात वापरा तुमच्या आयुष्यातील बदल घडवण्यासाठी. आजच या गोष्टी तुम्ही लागू करा आणि मला नक्की सांगा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.